मतमोजणी प्रक्रिया पारदर्शकपणे आणि सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासन परिपूर्णतः सज्ज झाले आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज सोमवार दिनांक 27 मे रोजी सकाळी 10 वाजता दिली आहे. बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेतील मतमोजणी करण्यासाठी आवश्यक अधिकारी आणि कर्मचारी वृंदाचे उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये प्रथम सरमिसळीकरण प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26/5/2024 रोजी दुपारी 4 वाजता पार पडली होती, अशी माहिती आज दिनांक 27 मे रोजी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने व सुरळीतपणे पार पाडण्यासाठी लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 अन्वये कार्यवाही अनुसरण्यात येत आहे. लोकप्रतिनिधी अधिनियम 1951च्या कलम 21 अन्वये निवडणूक निर्णय अधिकारी यांची निर्वाचन आयोगामार्फत नियुक्ती होत असते व कलम 22 अन्वये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती ही करण्यात येते. कलम 24 अन्वये निवडणूक निर्णय अधिकारी यांनी लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 अन्वये निहित केलेल्या शक्तीचा वापर करून निवडणूक प्रक्रिया पार पाडवायची असते. त्या अनुषंगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता बीड लोकसभा मतदारसंघाकरिता दीपा मुंडे जिल्हाधिकारी बीड व लोकप्रतिनिधी अधिनियम 1951मध्ये नमूद प्रक्रियेनुसार निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कर्तव्य पार पाडित आहेत. तसेच अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार परळी व्यंकटेश मुंडे लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 अन्वये प्रक्रियेनुसार आपले कर्तव्य पार पाडित आहेत. यामध्ये मतमोजणी प्रक्रिया उमेदवाराच्या मतमोजणी प्रतिनिधी यांच्या उपस्थित होणार असून सर्व उमेदवारांना त्यांच्या प्रतिनिधीची नेमणूक करण्याबाबत यापूर्वी पत्र देण्यात आले आहे. तरी मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने व सुरळीतपणे पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन परिपूर्णतः सज्ज झाले असून मतमोजणी प्रक्रियेतील अधिकारी कर्मचारी यांचे प्रथम सरमिसळ मिसळ प्रक्रिया देखील संपन्न झालेली आहे, अशी माहिती प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे.